का सव्वा लाखात घर कसं होतं? एकशे एक लाख छत्तीस हजारात घर होते का गुलाबराव? मग का बोलत नाही तुम्ही? एक लाख छत्तीस हजारात घर जर कोणी बांधून देईन ना, मुच्छीत गाडी काढून टाकतोय. अरे भिंती फुटून जाईल पण तुमच्या डोक्यात कधी येईन हो? एवढा जातीवाद तर दोनशे दीडशे वर्ष अगोदर नव्हतंय.
Bachchu Bhau Kadu दिव्यांग बांधवांना आपला वाटणारा हा माणूस, सर्वसामान्य तळागाळातल्या कष्टकऱ्याला गोरगरिबाला आपला वाटणारा हा नेता, शेतकऱ्याचा बुलंद पहाडी आवाज असं म्हणणं वावगं ठरणार नाही. कोणताही प्रश्न असो गोरगरिबाच्या उन्नतीचा, तो प्रश्न खंबीरपणे मांडण्याचं काम करणारा एकमेव नेता म्हणून ज्या नेत्याकडे पाहिलं जातं ते म्हणजे bachchu bhau kadu. भलेही आत्ता पाठीमागच्या राजकीय गोंधळात त्यांच्यावर बऱ्याच गोष्टीचे आरोप झाले किंवा बऱ्याच गोष्टी लोकांनी त्यांच्या विरोधातही बो बोलल्या, परंतु प्रवाह बाकीच्या इतरही गोष्टी आणि राजकीय ते त्यांचा वैयक्तिक विषय होता किंवा राजकारण हा त्यांचा वैयक्तिक विषय जरी असला तरी सर्वसामान्य कष्टकऱ्यांच्या बाबतीत खरं तर हा नेता आपला प्रत्येकाला आजही वाटतो. आत्ता काल परवा त्यांचं विधानसभेत झालेलं भाषण आणि त्या भाषणात त्यांनी मांडलेले मुद्दे खरंच कमालीचे आहेत. अगदी पार वडार समाजापासनं प्रत्येक समाजाचा विचार स्वतःच्या भाषणात करून सरकारच्या डोक्यात भुसा भरलाय काय अशा पद्धतीनं खरं तर सरकारला खडसवणारा आणि तोंडावर बोलणारा स्पष्ट जबाबदार असणारा नेता ते म्हणजे आदरणीय bachchu bhau kadu. भाऊंवरती आधीही बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, त्यांच्या कार्याचा गौरव करणारे बरेच व्हिडिओ आहेत आणि बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यासाठी कष्टकऱ्यासाठी वाटलं तर अधिकाऱ्याच्या कानाखाली लावेपर्यंत जाणारा हा माणूस, परंतु सर्वसामान्य शेतकऱ्याला अजिबात त्रास होता कामा नये हा विचार समोर ठेवून राजकारणात पाय ठेवलेला हा माणूस. म्हणजे काही लोक म्हणतात खोके, पन्नास खोके असे बऱ्याच गोष्टी सांगितल्या जातात. मला त्या विषयावर अजिबात बोलायचं नाही. भलेही काय असतं, प्रत्येक माणूस आहे आणि त्याच्या आयुष्यातले ते वैयक्तिक विषय आहेत, त्यांनी तिकडे काही घेऊ किंवा कसंही त्यांनी काही करो, पण सर्वसामान्य लोकांशी त्यांनी गद्दारी केली नाही, शेतकऱ्याच्या प्रश्नाशी त्यांनी गद्दारी केली नाही आणि म्हणूनच हा नेता आजही लोकांना आपलासा वाटतो.
का सव्वा लाखात घर कसं होतं? एकशे एक लाख छत्तीस हजारात घर होते का गुलाबराव? मग का बोलत नाही तुम्ही? एक लाख छत्तीस हजारात घर जर कोणी बांधून देईन ना, मुच्छीत गाडी काढून टाकतोय.
दीड लाखामध्ये घर कशा पद्धतीनं बांधता येऊ शकतं? आणि जर हे घर बांधता येत असेल, कोणीही मायकाला आली यावं आणि त्यांना दीड लाखात घर बांधावं, मी माझी मिशी आणि दाढी काढून टाकेल, अशा पद्धतीनं विधानसभेत स्वतःच्या भाषणात बच्चू भाऊंना मांडलेला हा प्रश्न. आणि खऱ्या अर्थानं विचार करायचा झाला तर ग गोरगरिबाला कितीतरी दिवसापासून एवढे दीडच लाख दिले जातात आणि त्यातही वरनं याचं कमिशन त्याचं कमिशन त्यानं मंजूर करून दिलं घरकुल, म्हणून त्याला काही पैसे देत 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 त्या घर बांधकामासाठी एखादा लाख कुठंतरी उरत असतील आणि त्या एक लाखात घर बांधावं लागतं. मग हे सरकारला कळत नाही का? इथल्या व्यवस्थेला कळत नाही का? मग ह्यांच्या डोक्यात भुसा भरलाय का काय, अशा पद्धतीचा सवाल सरकारमध्ये असून सुद्धा बच्चू भाऊनं खरं तर त्या लोकांना विचारला आणि याला जिगरच लागतं.
ही गोष्ट साधी नाही, कारण की त्या यंत्रणेत राहून, त्या सगळ्या गोष्टीमध्ये राहूनसुद्धा या सगळ्या गोष्टीला तोंड देणं, सर्वसामान्यांची बाजू घेणं हेच तेवढं सोपं नाही. आणि एखादाच नेता असा बोटावर मोजण्या एवढा असतो की जो नेता सर्वसामान्यांच्या उन्नतीसाठी अशा पद्धतीनं बाजू घेतो. आता हे बोलल्यानंतर साहजिकच बऱ्याच गोष्टी बच्चूभाऊंना फेस कराव्या लागतील. बरंच काय काय आहे, सरकारच्या विरोधात बोलणं एवढं सोपं नसतं. पण या सगळ्या गोष्टी करत असताना सर्वसामान्यांचा आवाज, बुलंद आवाज म्हणजे bachchu bhau kadu आहे.
आता तुम्ही म्हणता स्किल आहे, स्किल आमच्यात नाही का? आमचा शेतकरी चार बैल घेऊन तास सरळ काढतं, चार बैलासोबत घेऊन. दोन बोटावर जर बी टाकायचं म्हटलं ना अध्यक्ष महोदय, दोन बोटावर बी टाकतंय, स्किल नाहीये.
तुम्ही बाकी इतर लोकांना तीन तीन चार चार लाख रुपये पेमेंट देता, मग शेतकरी बांधवांनीच नेमकं काय बिघडवलंय? इथल्या सर्वसामान्य तळागाळातल्या गोरगरिबांनी काय बिघडवलंय? त्यांच्याकडे कौशल्य नाही का? शेतकरी बांधव हातात खरं तर कासरा घेतो त्यावेळेला सरळ पेरणी करायला लागतो, सरळ असणारं तास हे काही कौशल्य नाही का? त्याची पेरणी, त्याच्या सगळ्या गोष्टी, त्याला त्याच्याकडं काहीतरी कौशल्य आहे तेव्हाच हे जमतं ना. म्हणजे एका एकराचं क्षेत्रफळ त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूट, पण त्याच्यामध्ये तीन किलो धान्य आमचा शेतकरी सहज समान प्रमाणात पेरून टाकतो, हे कौशल्य नाही का? पेरल्याच्या नंतर दोन तासातलं अंतर, दोन पिकातलं अंतर हे कुठेही कमी जास्त होत नाही, कुठंही विरळ होत नाही, दाट होत नाही, हे कौशल्य नाही का? तर हे कौशल्यच आहे, फक्त हे समजून घेणं आणि ते घेण्यासाठी इथली व्यवस्था यंत्रणा कुठंतरी कमी पडली. bachchu bhau kadu यांनी मांडलेले विधानसभेतले हे मुद्दे आणि त्यांचं गाजलेले ते भाषण, या सगळ्या गोष्टी पाहिल्याच्या नंतर सर्वसामान्य कष्टकऱ्याचं नेतृत्व करणारा हा नेता आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून एवढीच अपेक्षा की गोरगरीब कष्टकऱ्यांच्या उन्नतीचा मार्ग आदरणीय बच्चूभाऊ आपल्या हातून खुला व्हावा. त्या सर्वसामान्य हातांना, जे हात आज राबत आलेत, कष्ट करत आलेत वावरात, कोणत्याही न्यायाशिवाय त्या सगळ्या हातांना न्याय मिळावा आणि गोरगरिबांचं कल्याण व्हावं एवढीच माफक अपेक्षा.